इतकं तुमच्या कामामध्ये उतरवलं आम्हाला सुमित दादा की काय काम करताय, का करताय, त्याच्यातल्या अडचणी काय, त्यामागच्या योजना काय, त्यामागचे भाव काय, त्यातलं यश काय, अपयश काय, हे सगळंच या निमित्ताने लक्षात आलं. सगळं ऐकताना मला असं लक्षात आलं की एकूणच दृष्टी या भोवती तुमचं सगळं काम आहे. मग ती काकदृष्टी असो नाहीतर दृष्टीहीनांना एक गंधदृष्टी देणं असो, हे जे तुम्ही सगळं साधताय ते प्रचंड प्रेरणादायी आहे. आणि मला असं वाटतं जेव्हा आपल्याला माणूस दिसतो त्याच्याबद्दल आपल्या मनात एक प्रतिमा तयार होते, एक विचार तयार होतात आणि केवळ वीस पंचवीस मिनटं आपण त्या माणसाला बोलतं करतो, ऐकतो आणि आम्हाला तो माणूस अत्यंत वेगळा दिसायला लागतो. म्हणजे ग्रीन रूममध्ये बसलेला डॉक्टर सुमित पाटील आणि विजूशी गप्पा झाल्यानंतर कळलेला सुमित पाटील याच्यात जमीन अस्मानाचा फरक आहे. त्यामुळे जे विजूने ठरवलं की आपण त्याच्याशी बोलू आणि त्याच्याकडून समजावून घेऊ, कारण मानपत्रात लिहिलेल्या गोष्टी आता आपण वाचन करू त्याचं, त्या ज्या आहेत त्या लिखित आहेत, पण बोलला माणूस की जास्त कळतो. आणि विजू तुला जास्त चांगलं ओळखत असल्यामुळे नेमकं काय विचारायचं, कुठल्यानंतर काय प्रश्न विचारायचा, हे छान झाल्यामुळे आज खऱ्या अर्थाने सुमित तुमची ओळख झाली आणि आम्हाला तो निर्णय कमिटीचा खूप सार्थ वाटतोय की तुमची निवड झाली. आपण कलागंध पुरस्काराकडे वळूया. आपण मानपत्र, आपण एक जागा थोडीशी रिकामी करून घेऊया त्यांना तिथे स्पेशल फील करण्याकरता, स्पेशल खुर्ची तुमच्याकरता आहे. काढूया मानपत्र इकडे दिलं तर यांना देणार आहोत. त्या मानपत्राचं वाचन करते. प्रति डॉक्टर सुमित संजय पाटील. मुंबईच्या सांस्कृतिक चळवळीचा भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दादर नायगाव या भागातील आपला जन्म. दादरमधील प्रथितयश राजा शिवाजी विद्यालयात शिक्षण घेत असताना सृजनात्मक कला प्रकारातून शाळेचे प्रतिनिधित्व करत राष्ट्रीय पातळीवरील मानाचा राष्ट्रीय बालश्री पुरस्कार दोन हजार चार साली भारताचे तत्कालीन राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांच्या हस्ते आपणास प्रदान करण्यात आला. तसेच दुबई येथे झालेल्या एक्स्पो दोन हजार वीसमध्ये यंग इनोव्हेटर पुरस्कार देऊन दुबई सरकारने आपल्याला गौरवले. तसेच आपल्याला मलेशिया येथील ग्रीन रिसर्चर म्हणून गौरवले गेले आहे. या आणि अशा प्रकारच्या अनेक पुरस्काराने आपणास गौरवण्यात आले आहे. निसर्गाने सामान्य माणसाला दिलेले दृष्टीचे वरदान दृष्टी नसलेल्या दिव्यांगांना अतिशय वेगळ्या पद्धतीने मिळावं यासाठी झटणाऱ्या आपण दृष्टी दिव्यांगांसाठी रंगगंधची अभिनव संकल्पना प्रत्यक्षात आणून त्या दृष्टीवंचितांना गंधांच्या माध्यमातून रंगांची ओळख करून दिली. तसेच दिव्यांग सशक्तीकरणासाठी सतत कार्यरत असणाऱ्या आपण डॉक्टरेट पदवी याच विषयात प्राप्त केली आहे.
तीन हजारपेक्षा अधिक दृष्टीबाधितांना रंगगंधची कल्पना खूप काही शिकवून गेली. वीस वर्षांहून अधिक काळ या कार्यात आपण अमूल्य योगदान देत आहात. तसेच ॲसिडग्रस्त महिला, तृतीयपंथी अशा समाजातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याचे मोलाचे काम या कलेच्या माध्यमातून आपण करीत आहात. चित्रपटसृष्टीत कला दिग्दर्शक म्हणून काम करीत असताना आपण आजपर्यंत तीसच्या वर सिनेमे, सत्तरच्या आसपास नाटकं, पंधराच्या वर मालिका यासाठी कला दिग्दर्शन केले आहे. अशा या अवलिया कलावंताला ठाणे आर्ट गिल्डचा कलागंध पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे. आपल्या पुढील वाटचालीसाठी ठाणे आर्ट गिल्डतर्फे आपणास अनेक शुभेच्छा. बालकाला ज्यांनी जन्म दिला त्याच्या माता पित्यांना पण आपण या मंचावर आमंत्रित करूया आणि त्यांच्या साक्षीने आता त्यांना पुरस्कार देऊया. मी विनंती करते, देत आई बाबा येईपर्यंत शेला अर्पण करतोय. सर उघडून घातलात तरी चालेल, ते छान पगडी पण घालणार आहेत नंतर त्यावर. आजची वेशभूषा आपली आहे.